मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवताना खूप वाईट वाटतंय, डोळ्यात अश्रू येत आहेत, पण हाताच्या मुठी आवळल्यासुद्धा जात आहेत. इतकी चीड आणणारा हा व्हिडिओ आणि त्या व्हिडिओचा विषय आहे. कारण मित्रांनो, समाजात ज्यावेळी वाईट गोष्टी घडतात तेव्हा अशा प्रवृत्तीविरुद्ध लढता लढता डोळ्यात अश्रूसुद्धा उभे राहतात. कारण ज्यांच्याविरुद्ध आपण लढतोय तीसुद्धा आपल्याच मातेची लेकरं आहेत, भारत मातेचीच लेकरं आहेत आणि ज्यांच्यासाठी लढतोय ते लेकरूसुद्धा भारत मातेचंच आहे. मित्रांनो, वैष्णवी हगवणे प्रकरण अजूनही आपल्या आठवणीत असेल. पुण्यातील घडलेल्या प्रकरणानं अख्खं राज्य ढवळून निघालं. हगवणे कुटुंबियावर कडक कारवाई करावी याच्यासाठी अख्खा महाराष्ट्र एकवटला. या प्रकरणाची धूळ खाली बसते न बसते तोच आणखी एक प्रकरण उजेडात आले. हे प्रकरण महाराष्ट्रातील नाही पण भारतातील नक्की आहे. त्यामुळे या प्रकरणाच्या वेदनासुद्धा आपल्याला नक्की जाणवणार आहेत. मित्रो, मी एक व्हिडिओ काही दिवसांपूर्वी बनवला होता या चॅनेलवर. मुलीच्या माहेरची जी लोकं असतात ती प्रचंड हस्तक्षेप करतात मुलीच्या संसारात, असा त्या व्हिडिओचा विषय होता. पण त्या व्हिडिओमध्ये मी असंही एक वाक्य बोललो होतो की जेव्हा मुलीचा शारीरिक छळ होतो, मानसिक छळ होतो आणि मुलगी किंवा ती विवाहिता आत्महत्येच्या प्रकरणापर्यंत पोहोचते तेव्हा तिच्यामागे ठामपणे माहेरच्यांनी उभं राहिलं पाहिजे. वैष्णवी हगवणे प्रकरण असो किंवा आता मी जे व्हिडिओ बनवणार आहे ज्या विषयावरचा, त्या विषयातील ती विवाहिता असो, या दोन्ही प्रकरणामध्ये माहेरची माणसं या दोन्ही विवाहितांना असा विश्वास देऊ शकले नाहीत की तू सासर सोडलंस तर तरी तुला आम्ही सांभाळू आयुष्यभर, किंवा तुझी काळजी घेऊ किंवा तुझ्या मागे ठामपणे उभे राहू. त्यामुळे हे दोन बळी, दोन विवाहितांचे बळी गेले. चला तर आजच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रो, ही घटना घडली तामिळनाडूतील तिरुपूर येथे. एका नवविवाहितेनं, जिच्या विवाहाला अवघे 2 महिने पूर्ण झाले होते, त्या विवाहितेनं आत्महत्या केली. रिधान्या असं या विवाहितेचं नाव होतं. 27 वर्षाची ही विवाहिता कीटकनाशकाच्या गोळ्या खाऊन तिनं आत्महत्या केली. तिचा मृतदेह एका कारमध्ये आढळून आला.
मित्रांनो, रिधान्याच्या वडिलांनीसुद्धा वैष्णवी हगवणेच्या वडिलांचं जे केलं तेच रिधान्याच्या वडिलांनीसुद्धा केलं. त्याने आपल्या मुलीच्या लग्नामध्ये तब्बल 80 तोळे सोन्याचे दागिने वरपक्षाला दिले होते. तसेच 70 लाखांची वॉल्वो कारसुद्धा भेट दिली होती. मात्र तरीसुद्धा रिधान्याचा छळ मात्र थांबला नाही. तिचा छळ एवढा झाला की 2 महिन्यातच तिनं तिचं जीवन संपवलं. या रिधान्यानं आपल्या वडिलांच्या व्हॉट्सॲपवर ऑडिओ मेसेज सेंड केले आणि त्याच्यातून तिचा कशाप्रकारे छळ होतो याची कथा मांडली. आपला हुंड्यासाठी छळ केलं जात असल्याचं आणि तो सहन होण्यापलीकडे गेल्याचं तिनं एका ऑडिओ मेसेजमध्ये म्हटलं होतं. रिधान्यानं असंही म्हटलं आहे की कवीन आणि तिच्या आईवडिलांनी माझं त्याच्याशी लग्न करण्याचा कट रचला होता. दररोज मानसिक छळ सहन करू शकत नाही. मला माहीत नाही की याबद्दल कोणाशी बोलू. जे माझं ही कर्मकहाणी ऐकतात त्यांनासुद्धा मी तडजोड करावी असं वाटतं. आयुष्य असंच आहे आणि असंच चालत राहील असं हे लोक सांगतात. ते लोक माझ्या वेदना समजू शकत नाहीत. वडिलांना पाठवलेल्या एका ऑडिओ मेसेजमध्ये ती म्हणते, तुम्हालाही वाटेल की मी खोटं बोलते, पण असं नाही. प्रत्येकजण नाटक करतोय. मला नाही माहिती की मी गप्प का आहे किंवा अशी का बनले, पण आयुष्यभर मला तुमच्यावर ओझं बनून राहायचं नाही. यावेळी मी काही चूक केली नाही. मला हे आयुष्य नको आहे, असं रिधान्यानं ऑडिओ मेसेजमध्ये म्हटलं आहे. मला सासरचे लोक छळतायत, पती शारीरिक छळ करतोय, मी जीवन जगू शकत नाही. आई बाबा, तुम्ही माझं जग आहात. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही माझी आशा आहात. पण मी तुम्हाला खूप दुःख दिलंय. तुम्ही सांगू शकत नाही, पण मला दिसतंय आणि तुम्ही मला अशा स्थितीत पाहू शकत नाही. मी तुमचं दुःख समजू शकते. मला माफ करा बाबा. सगळं संपले. मी आता जाते, असा शेवटचा ऑडिओ मेसेज रिधान्याने केला आहे. रिधान्या ज्या दिवशी हे प्रकरण घडलं आत्महत्येचं, त्या दिवशी मोंडीपालायममध्ये मंदिरात जायचं असं सांगून घरातून निघाली. वाटेत तिनं तिची कार थांबवली आणि कीटकनाशकाच्या गोळ्या खाल्ल्या. कार एकाच ठिकाणी बराच वेळ थांबलेली दिसल्यानं काही लोकांना संशय आला. त्यांनी पाहिले असता ती निपचिप पडलेली दिसून आली. या लोकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी आले आणि गाडीत रिधान्या मृतावस्थेत आढळून आले. तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. त्यावेळी तिनं कीटकनाशकाच्या गोळ्या खाल्ल्याचं उघड झालं. रिधान्याचे वडील हे तिरुपूर येथे गारमेंट कंपनी चालवतात. अन्नादुराई असं त्यांचं नाव आहे. एप्रिल महिन्यामध्ये या रिधान्याचं कवीन कुमार यांच्याशी लग्न झालं होतं. हे लग्न एवढं महागडं ठरलं रिधान्याच्या वडिलांसाठी की त्यांनी तब्बल 80 तोळे सोन्याचे दागिने रिधान्याच्या सासरी पाठवले होते आणि 70 लाखाची गाडीसुद्धा गिफ्ट केली होती. एवढं करूनसुद्धा रिधान्याचा छळ काही थांबला नाही आणि अखेरीस रिधान्याने आपलं जीवन संपवलं. मित्र हो, 7 ऑडिओ क्लिप रिधान्यानं तिच्या वडिलांना व्हॉट्सॲपद्वारे पाठवल्या होत्या. त्यामुळे या खुनाचा तपास, या आत्महत्येचा तपास लागण्यास मदत झाली. अन्यथा ही केस तशीच दडपून गेली असती, जशा इतर आत्महत्या दडपून जातात. मित्र हो, ही प्रकरणं अलीकडे खूप मोठ्या प्रमाणावर घडत चालले आहेत. विज्ञान युगानं एवढी प्रगती केली तरीसुद्धा काही माणसं जुनी जळमटं आपल्या मनावर तशीच ठेवून आहेत, तशीच वागत आहेत. मुलीकडून लग्नामध्ये हुंडा घेणं, गडगंज संपत्ती घेणं, दागदागिनं घेणं, मोठ्या प्रमाणावर लग्नावर खर्च उडवणं, तोही मुलीच्या पैशातून, ही प्रकरणं एवढी हाताबाहेर चाललेली आहेत की त्यांना कायद्याचं सुद्धा धाक उरलेला नाही. एकीकडे मुलींची संख्या घटते आहे, अनेक पुरुष विवाहाविना पडून आहेत, ज्यांची वयाची 50 उलटली तरी त्यांचा विवाह होत नाही, विवाह जुळत नाही, अशी अवस्था एकीकडे, तर दुसरीकडे धनदांडगे नवरे पाहण्यासाठी मुलीच्या पित्याचा आसुसलेला जीव, यामुळे अशी प्रकरणं वारंवार घडत आहेत. मुलीच्या पालकांची असलेली सुखाबद्दलची चुकीची अपेक्षा, ही अपेक्षा म्हणजे गडगंज संपत्ती असलेल्या मुलालाच आपण आपली मुलगी द्यावी की जेणेकरून आपली मुलगी पुढचं आयुष्य सुखात राहील, अशी वेडी आशा बाळगून मुलीचे पालक आपल्या मुलीला अशा श्रीमंताच्या घरी पाठवतात आणि तिचा अशा प्रकारे आत्महत्येनं मृत्यू होतो. ही आपल्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रहो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.